ओम शांती. 31 मार्च 2011ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दृढ संकल्पाने तणाव मुक्त चे उदाहरण बनून सगळ्यांचे आधार मूर्त बना. आज बापदादा आपल्या कोटोमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी अशा मुलांच्या भाग्याच्या रेषा पाहत आहेत. प्रत्येकाच्या मस्तकामध्ये चमकणारी भाग्याची रेषा पाहत आहेत. डोळ्यामध्ये स्नेहची रेषा दिसत आहे. मुखामध्ये ज्ञानाची रेषा दिसत आहे. मनामध्ये दिलारामच्या लवलीनची रेषा दिसत आहे. हातांमध्ये ज्ञानाच्या खजान्यांची रेषा दिसत आहे. पावलांमध्ये प्रत्येक पावलात पदमची रेषा दिसत आहे. प्रत्येक मुलगा या रेषांमध्ये नंबरवार संपन्न आहे. हे भाग्य अविनाशी बनून जाते, कारण देणारा अविनाशी बाप आहे. या संगमयुगातच असं श्रेष्ठ भाग्य प्राप्त होते, जे की भविष्यातही चालते. हे संगमयुग सर्व प्राप्तींचे युग आहे. ज्याला जितके भाग्य जमा करायचे असेल तितके तो भाग्य प्राप्त करू शकतो. या संगमयुगाची महिमा मुलंही जाणतात. संगमयुगच्या प्राप्तिया पूर्ण कल्पमध्ये श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहेत. अविनाशी बाप आहे तर प्राप्तियाही अविनाशी आहे. बाबांना वाटते प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी राजा बनला पाहिजे. स्वतःवर अर्थात कर्मेंद्रियांवर, मन बुद्धी संस्कारांवर राज्य करायला पाहिजे. भविष्यामध्ये तर राज्य अधिकारी बनतील, पण आता स्वराज्य अधिकारी राजा बनायला पाहिजे. सगळ्या कर्मेंद्रिया कंट्रोलमध्ये पाहिजेत, कारण बापद्वारा सर्व शक्तियांचा खजाना प्राप्त झालेला आहे.
बाबांना नेहमी सोबत ठेवले तर हे मन बुद्धी संस्कार कंट्रोलमध्ये राहतील. शिव आणि शक्ती नेहमी सोबत आहे. ही स्मृती मायाजीत प्रकृतीजीत बनवते. मुलं प्रकृतीजीत बनून प्रकृतीलाही सतोप्रधान बनवत आहेत. कारण मुलं जाणतात की जे होईल ते चांगलेच होईल. कारण आता हे संगमयुग सृष्टीचक्राचा अमृतवेला आहे. अमृतवेलेनंतर सकाळ होते, अंधकार संपून प्रकाश होतो. मग आपलं राज्य येईल, ज्या राज्यामध्ये दुःख अशांतीचे नामनिशान असणार नाही. बापदादा म्हणतात, मनसा सेवा करण्याची वेळ प्रत्येकाने आपल्या दिनचर्यामध्ये फिक्स करायची आहे. आपल्या खुशीच्या खुराकद्वारा दुःखी आत्म्यांना मनसाशक्तीने वरदान देऊन त्यांनाही खुश करायचे आहे. आपलेच भाऊ बहीण आहेत तर दया तर यायला पाहिजे. संगमच्या दोन विशेष गोष्टी ज्या की अमूल्य आहेत, एक संकल्पशक्ती आणि दुसरा संगमची वेळ. कारण संगमच्या वेळेतच एका जन्मामध्ये अनेक जन्माची प्रारब्ध बनवायची आहे. बापदादांनी पाहिले खूप मुलांचे अशुद्ध संकल्प कमी चालतात, पण व्यर्थ संकल्प येतात. हा एक जन्म मौल्यवान आहे, त्यानुसार व्यर्थ संकल्प आता संपायला पाहिजे. कारण संगमयुगचे खूप महत्त्व आहे.
बापदादा मुलांना मनजीत जगज्जीत बनवायला आले आहेत. जगामध्ये आजकालच्या वातावरणाप्रमाणे खूप टेन्शन आहे. अशा वेळेस मुलांचा टेन्शन फ्रीचा अनुभव आणि टेन्शन फ्रीचे वागणे आणि चेहरा सगळे उदाहरण म्हणून लोकांच्या समोर असायला पाहिजे. मनामध्ये संकल्प केला पाहिजे की टेन्शन फ्री राहू. यासाठी दृढ संकल्प पाहिजे. दृढ संकल्प आणि साधारण संकल्प यामध्ये रात्र दिवसासारखा फरक आहे. ओम शांती.